आवरगाव येथे महिलांची ग्रामसभा व डस्टबिन वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत ग्रामपंचायत आवरगाव येथे महिलांची विशेष ग्रामसभा आणि स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी डस्टबिन वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला गावातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ग्रामसभेच्या प्रारंभी आदर्श सरपंच अमोल जगताप यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा उद्देश स्पष्ट करताना महिलांच्या सहभागातून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की गावाच्या स्वच्छतेपासून ते विकासाच्या प्रत्येक टप्प्यावर महिलांचा सहभाग महत्त्वाचा आहे. यानंतर आदर्श ग्रामसेवक बाळासाहेब झोंबाडे यांनी उपस्थितांना ग्रामविकास योजनाची माहिती देत गावातील प्रत्येक नागरिकाने स्वच्छतेबाबत जबाबदारी स्वीकारावी असे आवाहन केले. त्यांनी सांगितले की डस्टबिन वाटप केवळ एक कार्यक्रम नसून स्वच्छतेची सवय लावण्याचा सामूहिक प्रयत्न आहे. या कार्यक्रमात गावातील महिलांना घरगुती कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी डस्टबिन वाटप करण्यात आले. या माध्यमातून स्वच्छ गाव समृद्ध गाव हा संदेश प्रभावीपणे पोहोचण्यात आला. तसेच महिलांना धोबीघाट पाहणी करण्यासाठी व तुळजा भवानी माता मंदिर पाहणी करण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन हे उपक्रम महिलांना दाखवण्यात आले. कार्यक्रमास ग्रामपंचायती सदस्य, गावातील नागरिक, विविध महिला बचत गटाच्या प्रतिनिधीसह मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत आवरगावतर्फे करण्यात आले असून ग्रामविकास विभागाच्या मार्गदर्शनाखाली तो यशस्वीरित्या पार पडला. गावकऱ्यांनी या उपक्रमाचे स्वागत करत ग्रामपंचायतीच्या स्वच्छता आणि विकास या दुहेरी संकल्पनेला आपला पूर्ण पाठिंबा दर्शवला.
ग्रामपंचायत आवरगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या स्पर्धेमध्ये आवरगाव हे आघाडीवर आहे आणि आवरगावमध्ये विविध उपक्रम या ठिकाणी करत असताना मागील आठवड्यामध्ये रक्तदान शिबिर आणि त्या रक्तदान शिबिरामध्येही महिलांचा चांगला प्रतिसाद. आज या ठिकाणी ओला कचरा व कोरडा कचरा वेगळा करण्यासाठी आम्ही ट्रॅक्टर फिरवतो. सोबतच आज ओला कचरा व कोरडा कचरा वेगळा करण्यासाठी हिरवी व निळी अशा दोन कलरमध्ये गावातील सर्व महिला मंडळाला आम्ही आज या ठिकाणी डस्टबिनचं वाटप करत आहोत आणि असेच विविध उपक्रम या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही घेत असतो आणि घेत राहू. धन्यवाद.